हो तिची नव्हती तुला कदर म्हणून आजात तिला तू केलंय रे. अरे होऊ दे अगदी तसच तिच्या मनासारखं झालंय रे. अन तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे.
नमस्कार मित्रांनो, गावभर गप्पा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्याला खोकर या गावचे विकासदादा साळवे हे भेटलेले आहेत. त्यांचं पण यूट्यूबला चॅनल आहे vikas salve official. तर नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
आज आमची निवडुंगा या गावी भेट झाली.
हो हो.
तर त्यांनी मला फोन करून सांगितलं एकोणतीस तारखेला आमचा निवडुंगा या गावी कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमासाठी तुम्ही या, आम्ही तेथे येणार आहोत. तर मी आज निवडुंगा या गावी आलेलो आहे.
वा वा, खास माझी भेट घेण्यासाठी आलेत.
इथून मढी पण, कानिफनाथ मढी पण जवळ आहे, तेथे पण आम्ही दर्शनाला जाणार आहोत.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
मग दादा बोला पुढं काय चाललंय काय नाही तुमचं?
अगदी निवांत आणि अगदी सुंदर वातावरण आहे आज. अ, बऱ्याच अ, दिवसानंतर आज इतक्या सुंदर अशा गावी आलो आणि खूप सुंदर असं खेडेगाव आहे, खूप छान आहे आणि आनंद वाटला. अ, खूप छान. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे जानराव शिंदे यांची भेट झाली, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हां, तर विकास दादा साळवे यांचं एक फेमस गाणं आहे, अं, कोणतं आहे दादा ते?
पिंजऱ्यात आलेलं पाखरू ऊस तोडीला नेलंय.
तोडीला नेलंय र, ते गाणं दादा आम्हाला एक ते दीड मिनिटं गाऊन दाखवणार आहेत. तर दादांनी ते गाणं सुरू करावे अशी माझी विनंती आहे.
नक्की नक्की. हो तिची नव्हती तुला कदर म्हणून आजात तिला तू केलंय रे. अरे होऊ दे अगदी तसच तिच्या मनासारखं झालंय रे. अन तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे. तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे. तिचं प्रेम नाही आलं दिसून र, तुझ्या पिंजऱ्यात पाखरू असून र. आता सुखाचा संसार करते बांधते मोळ्या कंबर कसून र. वा पहिलं होता फेर तिचा तरी मी ऍक्सेप्ट केलंय रे. पहिलं होता फेर तिचा तरी मी ऍक्सेप्ट केलंय रे. आणि तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे. तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.